Download the Zee five app now.
Zee मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. रघुनाथरावांनी निशीचं लग्न श्रीनूसोबत लावण्याचा निर्णय घेतलाय, पण निशीचं नीरज सरांवर प्रेम आहे म्हणून तिने हे लग्न थांबवण्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण ओवीने तिला थांबवून पळून जाऊन लग्न करण्याचा सल्ला दिला. तर या सगळ्यात ओवी आणि श्रीनू सुद्धा एकमेकांवर प्रेम करतायत. तर आता स्वतःच्या प्रेमासाठी निशीने पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. तर काही वर्षांआधी जी गोष्ट संध्याने केली तीच गोष्ट निशीने केली आहे हे पाहून रघुनाथरावांना धक्का बसलाय. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
नवऱ्या मुलीला घेऊन या.
नवरी पळून गेली. दादा, तुझ्या लेकी तुझ्या तोंडाला काळा फासला.
दादा, माझं श्रीनूवर प्रेम नाहीये. मी श्रीनूशी लग्न नाही करू शकत, कारण माझं प्रेम नीरज सरांवर आहे.
इतिहासाची पुनरावृत्ती की नव्या पर्वाची सुरुवात?
इतिहासाची पुनरावृत्ती की नव्या पर्वाची सुरुवात असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांची मतं मांडली आहेत. रघुनाथराव नीरज निशीचं लग्न मान्य करणार का? या सगळ्यात उमा लेकीची काय मदत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. Marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi showbuzz.
Download the Zee five app now.